सोलापूरकर खबरदार व्हा, रस्त्यावर भाजी खरेदी करणार असाल तर आता तुम्हाला ते महागात पडणार आहे. सोलापूर महानगरपालिका ग्राहकांच्या वाहनांवरती दंड लावण्याचा विचार करणार आहे. 70 फूट रोडसह इतर ठिकाणी रस्त्यावर भाजी, फळ व इतर वस्तू विक्री केली जात आहेत. यामुळे रहदारीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. अडथळा ठरणाऱ्या या प्रकरणी विक्रेत्यांवर आता गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. शिवाय रस्त्यावर वाहने थांबून खरेदी करणाऱ्या ग्राहकांना सुद्धा आता कारवाई करण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांची मदत घेणार असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. धूळमुक्त योजनेतून दुभाजकात केलेल्या कामांची चौकशी देखील लवकरच होणार असून Lakshmi market, Kasturba market, Vijapur road, 70 foot road आदी भाजी मंडईत जर तुम्ही रस्त्यावर थांबून या भाजी विक्रेत्यांकडून भाजी खरेदी करत असाल तर तुम्हाला आता कमीत कमी 500 ते 1000 रुपये दंड पडणार आहे. त्यामुळे रस्त्यावर जर भाजी विक्री होत असेल तर तुम्ही स्वतःहून तिथे भाजी घेण्याचं टाळा, अन्यथा तुम्हाला 100-150 रुपयाची भाजी घेताना 1000 रुपयाचा फटका मात्र नक्कीच बसणार आहे. कारण रस्त्यावर भाजी विक्री होत असताना वाहतुकीला कोंडी होत आहे आणि अनेक अपघात देखील होत आहेत. त्यामुळे पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी तसेच वाहनधारकांसाठी हा एक चांगला उपक्रम राबवित आहेत. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक देखील होत असल्याचं पाहावयास मिळत आहे.